600-500 लिटर दूध आहे की. संकलन टोकलं आमचं 10,000 लिटरचं एक टायमाला. एवढ्या गायला एकच बिहारी 20 गाय सांभाळते.
एक जण आहे तुमचा अंदाज?
लाखा आसपास काय तर 3, 5, 8, 5, 35 रुपये रेट आहे.
21 गायींची खरेदी झाली असं आपल्याला कळलेलं आहे. तर बघूया आपण 21 गाय घेणारा पट्टा कोण आहे आणि कुठल्या दावणीला गाई घेतली ते जाणून घेऊया मित्रांनो. हो, खरंच इथं 21 गायींची खरेदी झालेली आहे. गुलाल टाकलेला आहे, यावरून हे सिद्ध होतं की ह्या गायींची विक्री झालेली आहे. तर ह्या गायी घेतलेत कोणी आणि विकलेत कोणी हे आपण जाणून घेऊया मित्रांनो. सांगोला बाजारमध्ये रविवारचा बाजार आहे आजचा आणि 22 डिसेंबर 2024चा बाजार आहे, आठवडी बाजार. बऱ्याच दिवसांनी 21 गायींची खरेदी झालेली दिसली मित्रांनो. संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार मित्रांनो, Apna Bazar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सांगोला बाजारमध्ये आलो आहे आणि सांगोला बाजारमध्ये बघू शकता इथं गुलाल टाकलेल्या सगळ्या गायी दिसतात मित्रांनो. या गायी टोटल एका पार्टीने घेतलेल्या आहेत, शेतकरी आहेत काही ते जाणून घेऊया मित्रांनो आपण. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. बघूया मित्रांनो या गायी कोणी घेतलेत आणि कोणाच्या दावणीच्या आहेत. आजचा बाजारभाव पण आपल्याला जाणून घ्यायचा आहे. काय रकमेत गेलेत आणि काय पटीत या गायी विकलेत हे जाणून घेऊया. सर तुम्ही विकलेत का काय? काय नाव?
सोमनाथ नवनाथ कांबळे.
सोमनाथ कांबळे. किती गाय विकलेत तुम्ही आता? 21 गाय एका साठात दिलेत तुम्ही. घेणारी पार्टी एकानेच घेतलेत का अशा वेगवेगळ्या? एकाने घेतलेत सगळ्या. सोमनाथ कांबळे, सोमनाथ कांबळे यांच्या दावणी या गायीत मित्रांनो या. आणि 21 गाय टोटल घेतले त्या एकाच पार्टीने. काय नाव सर तुमचं?
रामप्रकाश कोळी,
रामप्रकाश कोळी, गाव
राहणार राजुरी, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
उस्मानाबाद जिल्हा. बरं, सगळ्या गाई एकाच दावणीला घेतलेत का तुम्ही?
एकाच दावणीला घेतल्या, 1.25 लाखाच्या पट्टीत घेतल्या.
काय पटीत घेतल्या गाई सगळ्या? 1.25 लाख काय पटीत. कशा पहिला रो कशा काय?
पहिल्या रोग्या आहे त्या 10, दुसऱ्या हाताच्या आहे त्या 11.
बरं, 11 दुसरे येताचे आणि 10 पहिला रो आहेत.
हां
एवढ्या गाई एकदम कशा काय खरेदी केल्या तुम्ही? काय म्हणजे तुमचा पहिला बिझनेसच आहे काय दुधाचा?
हां, पहिला बिझनेसच आहे आपला गाय.
बरं, पहिल्या गाई किती आहेत तुमच्याकडे अशी?
पहिल्या गाय 20 आहे त्या.
पहिले 20 आहे ते आता 21 घेतलेत.
हां, 21 घेतले.
सगळ्या गाय चांगल्या क्वालिटी आहेत, एकदम जातीवंत.
हां,
बघू शकता मित्रांनो, सगळ्या गाई जातीवंत आणि एक नंबर क्वालिटीचे आहेत. सोमनाथ कांबळे यांच्या दावणीला गाई घेतलेत. राजुरी उस्मानाबाद जिल्ह्यातून आलेले ते आणि टॉप क्वालिटीच्या गाई आहेत सगळ्या. 21 गाय एकदम खरेदी, 1.25 लाखाच्या पटीत गाय खरेदी केल्या असं सांगणं आहे त्यांचं मित्रांनो. तर आपण हे अंदाज लावू शकता. एवढ्या 21 गाय मित्रांनो या चालू काळात घेणं म्हणजे धाडसच म्हणावं लागेल. उस्मानाबादची पार्टी आहे, शेतकरी आहे, त्याला म्हणायचं दूध उत्पादक शेतकरी. गाई एका सटात घेणं मित्रांनो जोक नाही. 21 गाई 1.25 लाखाच्या पटीत घेतलेत असं म्हणतात. बघू शकता, मोजू शकता गाय तुम्ही. अशा टोटल 21 गाई एकाच पार्टीने घेतलेल्या आहेत. 21 गाईची सटात खरेदी केलेली आहे मित्रांनो. सांगोल जातचा बाजार माझ्या मते बऱ्याच दिवसांनी आज एवढ्या गाई एकदम खरेदी झालेल्या आपल्याला बघायला मिळेल. आपण थोडं उशीर आल्यामुळे व्यवहार बघू शकलो नाही या गायींचा. टॉप क्वालिटीच्या चांगल्या जातीवंत गाई सगळ्या घेतलेल्या आहेत मित्रांनो. 21च्या 21 गाई बघू शकता आपण. शेतकरी आहे काय? पहिल्या किती गाई आहेत त्यांच्या?
64.
64 पहिल्या. आता 21 घेतले धरून का कशा?
ही सोडून.
हे सोडून 64 आहेत.
हा.
दुधाचं संकलन किती आहे रोजचं?
काय म्हणता साहेब?
तरी एक अंदाज तुम्ही म्हणजे उस्मानाबादच आहे का तुम्ही?
नाही नाही, आम्ही इथं आहे, कामदार आहे, कामदार.
तुम्ही इथं आहे काय? कांबळेच्यात आहे काय? आता ही कांबळे दावणीतनं घेतली 21च्या 21 गाय.
13 दिले.
बरं.
बाकी शेतकऱ्याचे आहेत.
टोटल इथे एक जागी आणले ते. इथल्या कशा 1.25 लाख काय पट्टी दिली आहे कशा?
दिले.
या की सगळेजण तुम्ही घेणारे सगळे अशी. सर तुम्ही गाय विकलेत नाही, काय नाव परत सांग तुमचं?
Somnath Navnath Kamble.
Somnath Navnath Kamble. Mobile number?
935698
935698 4181.
4181.
Sangola मार्केटमध्ये या गाय विकले. सर तुम्ही घेतलेत ना? तुमचं नाव काय?
रामप्रकाश कोळी.
रामप्रकाश कोळी.
हा.
गाव?
राणा राजुरी, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
राजुरी. Mobile number?
8459 2071 44.
हां, बरं सर, पहिले गाय किती आहे तुमच्याकडे आता टोटल?
20 आहेत.
पहिल्या 20, आता ह्या 21 झाल्या, म्हणजे 41 गाय गेलेत तुम्ही आता.
हा
तुम्ही शेतकरीच आहे सर?
हा,
शेतकरीच आहे. बरं बरं. वैरण वगैरे अशी घरची असते का आपले कशी आहे? घरची. दुधाला काय रेट मिळतो?
3585, 35 रुपये रेट आहे.
अनुदानासकट 3585 35 रुपये. धाडसच केले सर तुम्ही, 21 गाई एकदम भरलेत म्हणल्यावर. अजून काय घ्यायचं नियोजन आहे काय एवढ्यावरच?
घ्यायच्यात अजून 200 गायचं टोटल आहे.
अजून घ्यायचे आहेत. बरं, 200 गायचा गोटाच केला आहे का असा?
हा, गोटाच बनवलेला आहे.
मुक्त गोटा. 200 गायचा गोटा मित्रांनो यांचा. आणि टोटल 41 गाई झालेत असं म्हणणं आहे त्यांचं. काही जणांचं म्हणणं आहे 60 गाई आहेत. गाई बघू शकता, टॉप क्वालिटी आहेत. आणि या उस्मानाबादला निघालेत आता गाई, सगळ्या लोडिंग होत आहेत आता गाडीमध्ये. जबरदस्त धाडस केलेलं आहे भावांनी. 3585 अनुदानासकट 35 रुपये भाव भेटतोय त्यांना. आणि बऱ्याच दिवसांनी आज सांगोला मार्केटमध्ये आपण एकत्र अशा एवढ्या गाई खरेदी करणाऱ्या शेतकरी बघतोय. गेल्या बाजारच्या 15 यांच्याकडनंच घेतल्या आहे टोटल सगळे, एक ना एक गाय.
एक एक गाय ह्यांच्यापासून घेतलं सगळं.
15 आणि आता 21 म्हणजे 35 40. एवढ्या काय परवडते का पण?
घरचा डोका आहे ना आपला, डोका आहे घरचा.
डॉग घरचा आहे काय? बरं बरं बरं
आणि आपण 200 गायचं मुक्त केलेलं आहे.
बरं.
हां, आता सध्या बनविलेलं आहे आपण. पहिले आपल्यापाशी म्हशी होत्या 100.
100 म्हशी होत्या, पण म्हशीचं आता काय कमी केले काय?
हां हा, नाही म्हशी आहेत की, गायवाचं दुसरं बनविलं, 200चं बनवा चालू आहे.
म्हशी कमी केल्या काय? बरं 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 बरं. म्हशी पण आहेत.
म्हशी पण आहे.
म्हशीचं दूध किती असतंय संकलन?
म्हशीचं दूध 400-500 लिटर दूध आहे की म्हशीचं.
होय. आणि गाईचं आपलं स्वतःचं
गाईचं 2000 ह्याच्यापर्यंत जाते आमचं आता. सध्या गाईचं हां 2000 लेवल लागायचं.
2000. आणि डॉकला संकलन टोटल किती होतं
संकलन टोकला आमचं 10,000 लिटरचं एक टायमाला.
एका टायमाला? म्हणजे स्वतःचा डॉक असल्यामुळे तुम्हाला परवडतंय म्हणायचं.
दोन स्वतःच आपलं घरचं आहे म्हणून आपल्याला दुसरीकडे बाहेर ना आपल्याला रेट कोणाला किती द्यायचा ते आपले पैसे आहे सर.
हां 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 हां. बरं बरं बरं.
हां,
यांनीच घेतले.
किती घेतले? 21.
धाडस केलं तर असंच करावं लागतं, नाही एक आणि दोन गाईच परवडत नाही. एका दोन गायला परवडत नाही. साधारण असा खर्च काढून परवडतं का होय?
आणलं का?
खर्च काढला जर समजा वैरणीचा, आमोन त्याचा सगळं, तर परवडतं का? उद्योग परवडतो का?
उद्योग परवडतो. बाहेरून सगळे विकत घालून घालायचं.
बर.
गडी विकत, वैरण विकत, सगळा घास विकत, टोटली परवडतं.
त्याला नादच पाहिजे. एक आणि दोन गाई येऊन परवडत नाही असं म्हणजे जास्त पाहिजे.
नाही, नाही, नाही. केलं.
आपल्याकडे कामाला काय गडी आहेत का?
गडी आहेत.
बर.
बिहारी.
दुधाला मशनी?
मशनी आहेत, दुधाला हातावर ओढते.
किती आहे आता एवढ्या गायवर बिहारी किती आहेत?
एवढ्या गायला एकच बिहारी, एकच बिहारी, 20 गाय सांभाळते.
एक जण हँडल करतो एवढा?
एक जण हँडल करतो.
20 गाय एक जण हँडल करतो. सगळं दूध वगैरे काढणं, वैरण सगळं त्याच्याकडे.
हा, टोटली त्याच्यात.
कशा घ्यावं एक तुमचा अंदाज?
दाखवा आसपास काय तर.
हाय त्या ना त्या मापाच्या?
काय ते गाय चांगले आहे, गायला काय झालं?
बर. गाई एक स्व खराब नाही आहेत आणि बाद बी नाही.
खराब बी नाही आणि
सगळ्या दूध पिळणाऱ्या गाई आहेत त्या. आणि विशेष म्हणजे नवटा गाय त्या सगळ्या.
नऊ टाका.
जुनी गाई नाही यातली, पहिल्या दुसऱ्या येताचे सगळ्या.
डोका. ये दादा.
तर बघू शकता मित्रांनो, यांनी 25, सॉरी 21 गाई इथं जे घेतलेत, त्याचं म्हणणं असं आहे की परवडतोय धंदा आणि डॉग स्वतःचा असल्यामुळं रेट पण चांगला भेटतो, 35 रुपये त्यांना. 3 5 8 5 फॅट जर वाढली तर रेट अजून पण जास्त बसतो. तर ह्या वाघाचं धाडसच म्हणावं लागेल मित्रांनो, डॉग चालवतोय आणि गायींचा नाद आहे, म्हशी 100 आहेत. असा जर नाद करायचा म्हणलं तर परवडतं आहे, पण त्याला धाडस पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि एक 1.25 लाखाच्या पटीतल्या या गायी आहेत, तर तुम्ही तुमचाही अंदाज लावू शकता मित्रांनो गाई बघून. गाई तर माझ्या मते सगळ्या चांगल्या आहेत. तुमचा काय समज आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या वाघिणी आता उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये चाललेल्या आहेत. गाडी लोड करून सगळ्या गाई आता निघालेल्या आहेत. तर भेटूया आपण पुढच्या रविवारी पुढच्या बाजारात. धन्यवाद.